खऱ्या अर्थामध्ये Semi final मध्ये दाखल झालेला संघ आपण पाहतोय शेलार फायटर्स. मी चला विनंती करतोय शेलार फायटर्स, आपण इथे आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या.
धनंजय कलावंद्री आपण या ठिकाणी नाणेफेकीसाठी पुकारूयात. अनंत गोंधळी फाउंडेशन नवतरुण स्पोर्ट्स खानाव विरुद्ध हाऊस मानी.
त्याचप्रमाणे बॅटर्स जय हनुमान सर्वे
आकाश गोंधळे आणि मंगेश म्हात्रे दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती आहे, आपण इनिंग्स ब्रेक वरती यायचंय.
संजय पवार कुठे असतील त्यांना चला सीमारेषेचा ताबा घ्या आपल्या सहकारी घेऊन.
ब्रेक घेतला इथून मात्र अक्षय पाटीलने.
चारू बाजूने सीमारेषेचे आपले सहकारी सजवायचे आहेत.
दैदिप्यमान इनिंग मैदानाच्या आत, मिडल ऑफ the bat, bat मधून सुरू दुरावा, चेंडू सीमारेषा पार, षटकार.
सर्वे विरुद्ध शेलार fighters, सामना 2 षटकाचा असेल, दोन्ही संघांनी नोंद घ्या. 12 चेंडूंचा पूर्वार्ध असेल, 12 चेंडूंचा उत्तरार्ध असेल, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे. 12 चेंडूंचा पूर्वार्ध असेल, 12 चेंडूंचा उत्तरार्ध असेल, दोन्ही संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
चेंडू आउट ऑफ the पार्क गेलाय. सन्मान्य निलेशजी मलबारी साहेब यांच्याकडनं 500 रुपयांचा कॅश प्राईज इथे मात्र लागू पडलाय. 45 स्कोर बोर्ड. या स्पर्धेतील सर्वाधिक जास्त षटकार इथे मात्र आपण पाहतोय खेचले जात आहेत.
मगाशी मॅच झाली होती, वरवटणे संघाचा अष्टपैलू खेळाडू मयूर ठरला होता, मॅन ऑफ the match राहिली होती.
चेंडू यावेळेचा मात्र जाईल सीमारेषा पार. षटकारांची संख्या होईल इथून मात्र एक डझन आणि अर्थातच अक्षय पाटीलची अर्धशतक या ठिकाणी लागला जातोय.
कृपया मयूरला विनंती करतो आपण टॉस बॉक्स मध्ये यायचा, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा. मगाच्या मॅचचा सामनावीर. मॅच कडे आपण बोलूया.
51 स्कोर बोर्ड. काय देणगी दिली आहे त्यांनी प्रफुल्ल अँड निलेश स्पोर्ट्स साखर संघासाठी.
2 षटकांची मॅच, 12 चेंडूंचा पूर्वार्ध, 12 चेंडूंचा उत्तरार्ध असेल. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळते आहे.
जबरदस्त खेळ, पहिला अर्धशतक. वीर दमदार आमदार प्रीमियर लीग पर्व दुसरं मधील एक आक्रमक खेळाडू म्हणून त्याची ओळख, त्याची छाप, त्याचं वर्चस्व आणि त्याची कामगिरी आज त्याने मैदानावरती दाखवून दिली आहे.
सर्वे जय हनुमान सर्वे संघ मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. मयूर, चला वरवटणे संघाचा मयूर आपण या त्याच्या हा नक्कीच
पारितोषिक डेफिनेटली लागलं जाईल. तब्बल 5000 रुपयांचं कॅश प्राइज इथून मात्र सन्माननीय प्रफुल्लजी मानकर संघ मालक यांच्याकडनं मिळणार आहे.
त्याच्या वतीनं त्याचा खेळाडू सहकारी इथे सामनावीराचा पुरस्कार स्वीकारताना आपल्याला पाहायला मिळतोय.
कव्हरच्या डोक्यावरून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बराच कालावधी हवेत, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, कोणतीही चुकी नाही.
मॅचकडे आपण बोलतोय. बंटी पाटील गोलंदाजी मार्कवर सज्ज होतो, जिथे 12 चेंडूंचा पूर्वार्ध असेल. सेमीफायनलच्या महत्वाची मॅच, शिवसेना भगवा चषक 2025 पर्व पहिलेच्या आपण पाहतो सेमी फायनलचा सामना, उपांत्य फेरीचा सामना, जिथे एका बाजूला जय हनुमान सर्वे विपक्ष खेळत असताना आपण पाहतो शेलार फायटर.
16 बॉल 51 धावा. रायगडच्या इतिहासामध्ये ही इनिंग नक्की लक्षात ठेवली जाईल. एकदा अक्षय पाटीलच्या इनिंगसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मित्रांनो. मुख्य व्यासपीठावरती सुद्धा विनंती करूयात, या गुणी खेळाडूचा आपण कौतुक करूयात.
या दोन बलाढ्य संघादरम्यान लढत चालू होती आहे. पंचांचा इशारा येतोय, Match start.
What a player, what a knock.
गोलंदाजी मार्कवर बंटी पाटील, पहिला चेंडू स्ट्राईक एंडला बॅटर राज.
अक्षयने मात्र सगळ्यांची मनं जिंकली. मैदानाच्या चहूबाजूला त्यांनी खेळलेले फटके आणि तदनंतर मात्र आपण जर पाहिले तर अगदी त्यांचा चर्चेचा विषय या विकेट्स आपण पाहतो.
हो, आपण पाहतोय आपण अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न, अलॉंग the carpet चेंडू डीप मध्ये प्रियेश पवार चेंडू खाली आलेत. तोपर्यंत आपण पाहतो दोन्ही बॅटर्सने आपले स्ट्राईक रोटेट केली, एक सिंगल प्राप्त होते.
एकच विकेट आली होती. विकेटचे highlight आपण पाहिले.
पहिला शुभारंभ धावाचा एक धावसंख्येने पाहायला मिळतोय, जिथे बॅटिंग करत असताना आपण पाहतो जय हनुमान सर्वे संघाला पहिल्या चेंडूवरती धाव आले.
त्यानंतर या शेवटच्या बॉलवरची विकेट आपण पाहतोय. अगदी जागेवरून खडे खडे करण्याचा प्रयत्न, थोडी का होईना दुखापत ग्रस्त आहे अक्षय, पण त्याच वेळेला मात्र संघाच्या गरजेचा भाग बनला आणि त्यांना अव्वल दर्जाची बॅटिंग केली.
येणाऱ्या 11 चेंडूमध्ये अजून किती धावा येतील हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे, कारण महत्वाची मॅच आहे. याच्यातून विजय होणारा संघ अर्थातच श्री साईनाथ मोरे अली संघासमोर या स्पर्धेचा अंतिम सामना केलेला. हो, पुन्हा एकदा जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, बॉल बॅटचा संपर्क झालेला नाहीये, कारण ज्या वेळेला खेळपट्टीवरती चेंडू पडला कुठल्याही प्रकारचा बाउन्स घेतलेला नाहीये, तितकाच खाली राहून चेंडू सरळ एसटी रक्षकांचा वेध घेणारा चेंडू, निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते.
नक्की तर आज मात्र 80+ किंबहुना 90+ हेच आकडे पाहायला मिळतात, कारण की नॉकआउट म्हटल्यानंतर प्रत्येक दिग्गज खेळाडू एकमेकांच्या समोर. मात्र आपण कित्येक वेळा पाहिलंय, दिग्गज खेळाडू एकमेकांच्या समोर आले तर शेवटच्या क्षणापर्यंत तरी एकाच दुसरी मॅच जाते, पण जास्तीत
पहिल्या 2 चेंडूवरती इथे एक धाव धावफलकावरती.
10 चेंडू या इनिंग्स मधले येणं बाकी असतील. एक जबरदस्त मॅच होईल या शंका नाहीये, कारण दोन्ही संघ मातब्बर, एक roha तालुक्यातील तर दुसरा मुरुड तालुक्यातील संघ मैदानाच्या आतमध्ये एकमेकांसमोर भेटताना पाहायला मिळत आहेत.
चला, नाणेफेकीसाठी आपण लगेच यायचंय.
फुलटॉस पद्धतीचा चेंडू आता पुन्हा एकदा जोरदार पार करण्याचा प्रयत्न.
इथून विनंती असणार आहे, अनंत गुंजी फाउंडेशन नवक्लब स्पोर्ट्स खानाव संघ, आपण लगेचच यायचं आहे.
टायमिंग प्रॉपर झालेला नाहीये. थोडंसं आउटफील्ड आपण पाहतोय, आउटफील्ड मध्ये खराब आणि त्याच्याच कारणाने इथं बॅटर्सना फायदा मिळतोय.
5 षटक 90 धावा 91चं टार्गेट असणार आहे.
2 धावा सहजरित्या घेतल्या जातील.
काय कमालीची कामगिरी झाली आहे.
पंचांचा इशारा, नो चेंडू आहे.
इथून उत्तरार्धाच्या खेळामध्ये आपण शुभेच्छा देणार आहोत ते म्हणजे आरव इलेव्हन बामणसुरी संघाला.
शॉर्ट, ओके,
टॉस बॉक्स मध्ये जाऊयात, जिथे आपल्याला जॉईन करतील निखिलजी पटणे.
एक धाव कमी घेतली जाईल कारण शॉर्ट धाव घेतले. पंचांचा अतिशय दक्ष पंच आपण पाहतोय. हे तिन्ही पंचांनी या तिन्ही दिवसामध्ये अप्रतिम दर्जाची कामगिरी केली आहे. संघाची धावसंख्या 2 सध्याच्या घडीला पाहायला मिळते आहे. 3 चेंडूंचा खेळ झालाय, 2 धावा धावफलकावरती. षटकातील पुढचा चेंडू right arm over the wicket ना बंटी पाटीलची गोलंदाजी, जोरदार पार करण्याचा प्रयत्न, मिड वन ला क्षेत्ररक्षक.
Thank you so much. आपल्याला जॉईन होतात गुंजे सर यांच्यासोबत. नाणेफेकीचा कौल आपण पाहतोय अनंत गोंजे फाउंडेशन अगेन्स्ट अनंतच्या विरोधामध्ये फ्रेश बेक हाऊस मानी.
यावेळेस मात्र कोणतीही चुकी नाहीये. फलंदाज क्रमांक पहिला, जिथे जय हनुमान सर्वे बॅटिंग करतोय, पहिला धक्का.
विनंती असेल नाणेफेकीचा कौल.
डीजे
एकच ललकार मारील चौकार, इतिहास घडणार नवा. एकच ललकार मारील चौकार, इतिहास घडणार नवा. अरे कुणी किती करू दावा.
माध्यमातून एक खेळाडूची अनुपस्थिती आपल्याला जाणवती आहे. निखिल धारवे या खेळाडू एक अप्रतिम दर्जाचा खेळ त्याने शुक्रवारच्या दिवसामध्ये केला होता आणि तो खेळाडू नक्कीच अनुपस्थिती आहे त्याची.
चला, शुभेच्छा असतील तुला. आपण वळूया आकाशकडे. आकाश, उजवी फलंदाजी आली आहे.
त्याच्या कारणाने इथे थोडासा जय हनुमान सर्वे संघाला थोडासा पिछाडीवर आपल्याला पाहायला मिळतोय.
महत्वपूर्ण सामना आहे. आपण पाहतोय जिथे समोर देखील आपण जर पाहायला गेला फ्रेश बेक हाऊस मानी एक विनाकाठीचा संघ आहे, तो देखील चांगली गोलंदाजी करू शकतो.
परंतु गोलंदाजी उत्कृष्ट दर्जाची राहिली आहे, जिथे पहिल्या षटकातील 4 चेंडू फेक झाले.
काय म्हणशील एकंदरीत संघाबद्दल आणि कशा प्रकारे फलंदाजी?
संघाची धावसंख्या आपण पाहतो 1 गडी बाद 2 वरती. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जोरदार पार करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत.
चला, शुभेच्छा फॉर बोथ टीम. न्यू फायटर आपण पाहतोय फ्रेश बेक मानी संघ करतोय नाणेफेकीचा कौल विजयी आणि प्रथमतः गोलंदाजी करत असताना कितपत धावा बनवल्या जाणार, कशा प्रकारे फलंदाजी केली जाणार, पुनश्च एकदा वळूया हे ऐकण्यासाठी कणकवलीच्या या द्वितीय सत्रासाठी, जिथे आपल्याला सुयश त्याच्या समवेत आकाश आणि हर्षल श्रीमुंडे जॉईन होतात.
हो, इथे मात्र आपण पाहतो महेंद्र भुरे याच्या हातून झेल निसटलाय. एक सिंगल प्राप्त होती आहे. एक सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत माझे स्कोरर मित्र मला कळवतील. सध्याच्या घडीला 3 धावा धावफलकावरती, जिथे षटकातील अंतिम चेंडू येणं बाकी असेल. ज्या 5 चेंडू इथे या षटकामध्ये फेक झाले. पहिलं षटक मार्गस्थ असताना महत्वाच्या मॅच मध्ये बंटी पाटीलची जबरदस्त कामगिरी आपल्याला पाहायला मिळते आहे.
Over to Mangesh.
कारण 5 चेंडूचा सामना करत 5 चेंडूची फेकी करत असताना फक्त 3 धावा खर्च केल्यात.
चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना.
एक गडी महत्वाचा टिपलाय. डान्सिंग डाऊन विकेट खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली, चेंडू घोषित परिसर ट्रॅव्हल होतोय.
ऐसे ही और भी वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को दबाना बिल्कुल मत भूलना.
पंचाचा इशारा, षटक क्रमांक पहिलं संपलंय, 4, 1 गडी बाद. अप्रतिम दर्जाची गोलंदाजी, नक्कीच काय जबरदस्त रोख रावला या बॅटिंगला.
Tenniscricket.in, India's first tennis ball cricket website.
खऱ्या अर्थाने या बॅटिंगच्या माध्यमातूनच जय हनुमान सर्वे संघ कदाचित या स्पर्धेमध्ये क्वालिफाय झाला आणि त्या बॅटिंग लाईन आपला इथे थोडंसं शांत ठेवण्यामध्ये यश संपादन केलंय बंटी पाटीलच्या संघानं.
सर्वची स्थिती यावेळी आपण जर पाहिलं तर बामण सूर्य संघासाठी येऊन ठेपली आहे. 91 धावा बनवायच्या, फार मोठं धावसंख्येचं आव्हान आहे.
स्वतः बंटी पाटील संघाचं नेतृत्व करत असताना एक योग्य ते डिसिजन मागाच्या मॅच मध्ये सुद्धा त्यांनी विनीतला विश्वास दाखवला होता.
मग अशा वेळी आपण जर पाहिलं तर येणाऱ्या गोलंदाजांना सुद्धा फेस करायचे. वेगवान फलंदाज अक्षय पाटीलच्या संघामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात.
या मॅच मध्ये सुद्धा विनीतवर पुन्हा एकदा विश्वास दाखवताना आपल्याला पाहायला मिळतोय.
त्यामुळे एक कडवं आव्हान घेऊन यावेळी दुसऱ्या सत्रामध्ये सुद्धा ते उतरलेत.
कारण जिथे आपण पाहिलं तर तिसऱ्या मॅच मध्ये सौजन्याने चांगली गोलंदाजी केली होती, परंतु नक्कीच बंटी पाटीलने पुन्हा एकदा विश्वास दाखवला विनीतवर.
जो येणाऱ्या दुसऱ्या दिवसामध्ये सुद्धा आपल्याला रेस्ट ऑफ इंडिया विपक्ष बेस्ट ऑफ रायगड असा सामना मैदानावरती आपल्याला पाहायला मिळेल. गेल्या वर्षी आपण raigad ठाणे अनुभवला होता, यावर्षी काहीतरी वेगळं इथून मात्र घेऊन आमदार घेऊन सज्ज झाले.
विनीत हा सुद्धा एक अष्टपैलू खेळाडू आहे. आपण पाहतोय सध्याच्या घडीला बॅटर मैदानाच्या आतमध्ये आहे.
त्यामुळे ही स्पर्धा सुद्धा बहुचर्चित राहिली आहे. आणि अनेक वेळा आपण जर पाहिलं तर प्रत्येक स्पर्धेसाठी आपण जर पाहिलं तर मोलाचा वेळ किंबहुना तितकाच चांगलं काम करणारे आपण जर पाहिलं तर शेठच्या माध्यमातून ही स्पर्धा तितकीच चांगल्या रीतीने रंगवली जाते.
कल्पेश ऑन the strike. विनीतचा पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर the विकेटनं खोलात टाकलेला चेंडू आपण पाहतो. बॅटची कडा घेतली यष्ट्यांच्या पाठीमागे जबरदस्त क्षेत्ररक्षण अजिंक्य सुटे कुठलीही चुकी करत नाहीये.
त्यामुळे आपण जर पाहिलं तर आता या मैदानावरती होणारा हा नवीन सामना तितकाच अफलातून होईल यात तीळ मात्र शंका नाहीये.
कोणत्याही प्रकारची धाव घेण्याची संधी सुद्धा दिलेली नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता. 5 चेंडूंचा खेळ या इनिंग्स मधील येणं बाकी आहे.
ऑन स्क्रीनवरती
अप्रतिम दर्जाची गोलंदाजी सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये शेलार फायटर संघाकडून केली जाते.
कॉमेंटेटर्स टीम दाखवली जाते. आणि तदनंतर आपण जर पाहिलं तर आमच्यासोबत हर्षदजी मुंडे, किल्लेगावचा एक गोड आवाज आपल्याला पाहायला मिळतोय.
विनीत राईट आर्म ओव्हर the विकेटने पुढचा चेंडू इथे हाफ ट्रॅकर चेंडू आता आपण पाहतोय. ओ, हा सुद्धा चेंडू डॉट राहिलाय की काय धावचीच्या स्वरूपात इथे गडी मात्र
roha तालुक्यातील तर अलिबाग तालुक्यातील अर्थातच एक सुप्रसिद्ध आवाज आकाश मांजरेकर आपल्याला पाहायला मिळतात.
बाद झालाय. कमांडीचे
आणि
आणखीन एक wicket.
मोने आपल्याला पाहायला मिळणार आहे.
Back to the dugout DJ.
वरती
Munna झुंड में तो।
प्लस षटकार डीजे.
स्पेक्टॅक्युलर, स्टनिंग.
अरे एका एकाच काम काढतोय आम्ही घुसून.
खराब फेकी करतोय आणि त्याचा नुकसान नक्कीच आपल्या संघाला होईल या शंका नाही आहे.
घ्या, तिसऱ्या बॉलवरती सुद्धा मोठा फटका खेळलाय. पॉवर प्लेचा पुरेपूर वापर, चेंडू जाईल वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर, लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर चौकार.
रेडची सुद्धा संधी असेल. 3 चेंडू या इनिंग्स मधले येणं बाकी, जिथे धावसंख्या 3 गडी बाद 11 आपल्या पाहायला मिळते. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आता तुषार आला. तुषारने पहिल्या चेंडूवरती हल्लाबोल केलाय. कमबॅक करावा लागेल, कमबॅक करावा लागेल आणि कमबॅक करण्याची ताकद, क्षमता या गोलंदाजाकडे. पंच आमच्या साईडला बोललेत. अर्थातच एक अवांतर धाव, it's white ball.
Play फोडणं कशाला म्हणतात नाही याला म्हटलं जातं.
अवांतर धावेने संघाची धावसंख्या पुढे सरसावली जाते 12 या आकड्यावरती.
लगातारच्या 2 चेंडूंवरती 2 षटकार आले आणि तदनंतर आक्रमक रूप अर्थातच राक्षसी खेळी ज्याला म्हटलं जातं तसं स्वरूप यावेळी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
रेट कंटिन्यू राहील यात शंका नाहीये, कारण आपण पाहिलं तर नो चेंडू होता, त्याच्यानंतर वाईड आलाय.
मागच्या चेंडूवरती पुन्हा एकदा ओव्हर the long on मारलेला फटका, 4 धावा मात्र देऊन चाललाय.
12 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. येणाऱ्या 3 चेंडूमध्ये अजून किती धावा बनवल्या जातील, कारण तुषारच्या बॅटमधून आपण एक षटकार पाहिलाय.
यावेळेला बघा कलात्मक फटका, अगदी अंदाज घेतला गेला चेंडू कशा प्रकारचा आहे.
येणाऱ्या चेंडू कमबॅक करणार असेल का विनीतच्या माध्यमातून?
चांगल्या चेंडूला सन्मान देणं, खराब चेंडूचा समाचार घेणं ही आधुनिक cricket ची परिभाषा आहे.
इथे गती परिवर्तन पाहायला मिळते. हा सुद्धा चेंडू लगातार दुसरा स्वर, दुसरा वाईट चेंडू आलाय.
नुसतं आक्रमक फटके खेळायचे आणि मॅचला पुढे घेऊन जायचं हा विचार कुठेतरी सोडला पाहिजे.
फ्रीटची संधी मात्र बॅटर तुषारला कायम असेल या शंका नाही.
पारसनाथ कौतुक करूयात. पहिल्या 4 बॉल्स वरती 17 धावा आल्या.
आपण पाहतोय इथे संघाची धावसंख्या 1 ने पुढे सरसावली जाते 13 या आकड्यावरती.
प्रति षटक आपण जर पाहिलं तर जवळजवळ 21 ते 20 धावांची आवश्यकता आहे. त्या दिशेने वाटचाल पहिल्या षटकासाठी जिथे संघ कर्णधार अक्षय पाटील वरती हल्लाबोल केलाय, ही बाब फार महत्वाची आहे.
चांगली गोलंदाजी आतापर्यंत आपण पाहिली, विनीतने केली होती पहिल्या 3 चेंडूमध्ये, त्याच्यानंतर खराब गोलंदाजी पाहायला मिळते आहे.
निश्चितपणे आता दोन कॅप्टन एकमेकांच्या समोर, एका बाजूला निखिल धारवे, एका बाजूला अक्षय पाटील.
यावेळेस मात्र बॅटची कडा घेतली आहे. चेंडू शॉर्ट फाईन लेग जवळ घोषित परिसरात गेला.
यावेळीचा बॉल अप्रतिम दर्जाचा पाहतो आपण, अगदी खोलात टाकला आणि त्याच वेळेला आपण जर पाहिलं ना थोडे फिंगर रोल केले होते.
एक धाव प्राप्त होईल. एक धावेच्या सहाय्याने संघाची धावसंख्या पुढे सरसावली जाते आहे 14 या आकड्यावरती.
पहिलाच मनसुबा केला होता अक्षय पाटीलनं, या लेंथ वरती, या लाईन वरती अशा ताटलीचा बॉल फेकायचा आहे आणि त्याच पद्धतीचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये 17 धावा धावफलकावरती आहेत, 91 धावांचा पाठलाग मैदानाच्या आतमध्ये करायचा आहे आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी सज्ज झालेत निखिल धारवे आणि पारस नागपाल.
अजून या षटकातील 2 चेंडू येणं बाकी आहेत. इथे बॅटिंग करत असताना आपण पाहतोय सर्वे संघाचा तुषार एक षटकार तर आलाय. एक मोठा फटका येणार का बॅटमधून त्याच्या, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे. हा सुद्धा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू, दंडात्मक कारवाई केली आहे पंचांनी. एक अवांतर धाव धावफलकावरती नोंदवली गेली.
बघा यावेळेला जागा बनवली आहे.
एक धावेच्या सहाय्यानं संघाची धावसंख्या सध्याच्या घडीला 3 गडी बाद 15 धावा, जिथे प्रथम बॅटिंग करत असताना टीम जय हनुमान सर्वे संघ आपल्याला पाहायला मिळतोय.
पॉवर प्लेचा पुरेपूर वापर केला जाईल. क्षेत्ररक्षक कुठे याचा अंदाज घेतला जाईल. चेंडू जाईल स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर. आनंददायी हर्ष उल्हास करणारा, जिज्ञासा कुतूहल करणारा चौकार.
षटकातील 2 चेंडू येणं बाकी. राईट आर्म विकेट विनीत कमबॅक करणारा चेंडू असेल का? चेंडू हवेत, पॉईंट रिसर्न मध्ये क्षेत्ररक्षक नाहीये, डीप मध्ये प्रोटेक्शन नाहीये. जोपर्यंत फील्ड होईल तोपर्यंत 2 धावा तर घेतल्या. तिसऱ्या धावेचा प्रयत्न दोन्ही बॅटर्स कडून केला जातोय. सुरेख रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळतीये.
Veer Ganga प्रीमियर लीग 2025 चा थरार आपण पाहतो.
तब्बल 3 धावा इथे खर्च केल्यात.
या स्पर्धेतील 5वा दिवस आणि स्क्रीनवरती आपण पाहतोय या स्पर्धेचे करते धरते करविते सन्मान्य महेंद्र शेठजी दळवी यांचं खऱ्या अर्थानं आपण कौतुक करूयात.
3 धावा यशस्वीरित्या कंप्लीट केल्या. 3 धावेच्या सहाय्यानं संघाची धावसंख्या पोहोचते ते 18 या आकड्यावरती, जिथे पहिल्या षटकामध्ये बंटी पाटीलने 4 धावा खर्च केल्या होत्या.
हर्षलजी, आपण पाहिलं 3 तालुक्यांना एकत्रित करणारी ही cricket ची स्पर्धा, असे प्लॅटफॉर्म फार कमी स्वरूपात पाहायला मिळतात.
पहिल्या 3 चेंडूमध्ये एक सुद्धा धाव खर्च केली नव्हती गोलंदाज विनीतनं, परंतु 2 चेंडूमध्ये आपण पाहिलं तर तब्बल 14 धावा खर्च करतोय.
अशा पद्धतीची cricket ची स्पर्धा प्रत्येकाला हवी हवीशी वाटते आणि अशा पद्धतीची cricket ची स्पर्धा जिथे खेळाडूंसोबत संघ मालकाला सुद्धा तितकाच रिस्पेक्ट, प्रेम आणि बक्षीस सुद्धा दिलं गेलंय.
थोडंसं महागडं षटक, लाईन लेंथ थोडीशी खराब पाहायला मिळाली. अंतिम चेंडू असेल या इनिंग्स मधील. बॅटची कडा घेतली आहे. चेंडू आपण पाहतोय फाईन लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होताना पाहायला मिळतोय
बक्षीस काय आहे? महिंद्रा कंपनीची टॉप मॉडेलची थार ही फोर व्हीलर या ठिकाणी दिली जाणार आहे.
आणि इथे चेंडू डिक्लेअर झोन मध्ये ट्रॅव्हल झाला.
काय कमालीची दूरदृष्टी त्यांच्या माध्यमातून आपण पाहतोय.
एक धाव मिळेल. एक धावेच्या सहाय्याने इथे षटक क्रमांक दुसऱ्या इनिंग समाप्तीनंतर आपण पाहतोय 12 चेंडूंचा पूर्वार्ध झाला.
त्यांच्यासोबत सन्माननीय राजाभाई केणी अगदी त्याच वेळेला अनंत गोंधळी साहेब सुद्धा पाहायला मिळत आहेत, जे नेहमी आधारवटच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळाले.
12 चेंडूमध्ये इथे धावफलकावरती धावा लागल्या 3 गडी बाद.
त्यांच्या सावलीतून प्रत्येक मोठा झालाय त्यांचं कर्तृत्व आणि त्याच वेळेला त्यांचे कृपा आशीर्वाद प्रत्येकाला हवे हवेसे वाटतायत.
19 धावा धावफलकावरती लागल्यात, 20 धावांची गरज म्हणजे 12 चेंडू 20ची गरज म्हणजे प्रति षटकामागे इथे 10-10ची गरज असणार आहे.
एक मैदानावरती जिथे एका षटकाची सांगता 21 धावा लागल्यात.
कोण जिंकणारा सांगणार, कोणा बरोबर दोन हात करण्यासाठी इथे मोरे आणि संघ
येणारे 24 बॉल्स आणि 70ची रिक्वायरमेंट आहे.
या मॅच मध्ये रंगत येईल.
तयार असेल.
या मॅच मध्ये बरंच काही पाहायला मिळेल.
कारण आपण पाहिलं तर महत्वाची मॅच उपांत्य फेरीचा सामना असणार आहे.
या मॅच मध्ये पलटवार, घडामोडी सगळ्याच बघायला मिळतील.
या उपांत्य फेरीच्या लढतीमध्ये आपण पाहतोय एक प्रथम बॅटिंग करत असताना
कल्पेश म्हात्रेचा इकडे केलाय का स्वागत हेही पाहावं लागेल, पण नाही.
12 चेंडूमध्ये 20 धावा बनल्या गेल्या.
फटका बसलाय.
जय हनुमान सर्वे संघाने नाणेफेकी हरवून बॅटिंग त्यांच्या वाट्याला आल्याने बॅटिंग करत असताना 20 धावा धावफलकावरती लावल्यात.
अगदी सोपा, सरळ, साधा झेल पकडला गेला. पारस नाखवा मैदानाच्या बाहेर.
20 धावा धावफलकावरती लागल्या तर बॅटिंगसाठी पाठवायचं आहे.
उपस्थित
अर्थातच आपण पाहतोय शेलार फायटर्स संघ इथे विजयासाठी 20 धावांचं मापक आव्हान असं म्हणावं लागेल.
त्याला आपण देतोय. अर्थातच 500 रुपयाचं पारितोषिक महेंद्र मामा बोरपाडा विनयसाठी विकेटला
चौकार.
पण मागाच्या सामन्यात सुद्धा नक्कीच ज्यावेळी 23 धावांची गरज होती तेव्हा सुद्धा अंतिम चेंडूवरती सामना येऊन ठेपला होता.
है, आपके पास कितने गेंदबाज हैं और कितने बल्लेबाज हैं, कितने अच्छे क्षेत्ररक्षक हैं, यानी आपकी पूरी टीम की बॉन्डिंग, ये सारी चीजें बहुत इंपॉर्टेंट होती है.
महेंद्र अंधारेच्या बॅटमधून एक चांगला फटका पाहायला मिळाला आणि नक्कीच हा संघ इथे क्वालिफाय झाला या टुर्नामेंटमध्ये.
यहाँ पे हमने देखा कि वीर दमदार आमदार प्रीमियर लीग जिनकी वजह से और जिनके जरिए से यहाँ पे हो रही है.
अर्थातच शिवसेना भगवा चषक 2025 पर्व पहिलं अंतिम दिवसामध्ये आजच्या दिवसामध्ये हा संघ क्वालिफाय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
इसी बीच बहुत ही खूबसूरत शॉट, ऐसा लग रहा था मगर फील्डर को ढूंढ लिया है, स्मोक किया था बैकवर्ड स्क्वायर लेग की दिशा में, सीधा फील्डर के हाथों में खेल गए.
आणि नक्कीच Semi final ची सध्याच्या घडीला लढत मैदानाच्या आतमध्ये आहे, जिथे सर्व संघाने बॅटिंग करत असताना 12 चेंडूमध्ये 19 बनवल्यात, 20 धावांची गरज.
बहुत ही बड़ी मछली जाल में सिद्धू पाटिल जाएंगे मैदान से बाहर.
चला विनंती करतो शेलार फायटर्स आपले दोन आघाडीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये त्वरित पाठवायचे आहेत. त्याचप्रमाणे सर्वे संघाला सुद्धा विनंती, आपण क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचा वेळ जास्तीचा खर्च करायचा नाही आहे.
तो विकास, मैं बात कर रहा था टीम की बॉन्डिंग, क्योंकि जिस तरह से हम cricket के मैदानों पर देखते हैं और अभी अभी मैंने बताया कि आपके कैप्टन कौन है, आपके गेंदबाज कौन है, आपके बल्लेबाज कौन है और किस तरह से एक दूसरे को आप सपोर्ट करते हैं, उस तरह से यहाँ पे मैदान के बाहर भी एक टीम नजर आती है.
अजून एक अंतिम सामना आपल्याला खेळवायचा आहे. संध्याकाळचे 6 वाजून बरोबर 6 मिनिटं झाली, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा विलंब करायचा नाही. दोन्ही संघाला एक रिक्वेस्ट असेल, विनंती असेल आयोजकांच्या वतीनं की कुठल्याही प्रकारचा जास्तीचा वेळ आपण खर्च करायचा नाही आहे. 12 चेंडू आणि इथे 20 धावांची गरज असताना सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये अपेक्षेप्रमाणे आपण पाहतो इथे महेंद्र अंधारे आला आणि त्याच्यासोबत बंटी पाटील.
सम्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी इनकी ये टीम. देखिए अंकुश पाटिल, उनकी अगुवाई में सुजीत पाटिल और उसी के साथ विकास साखरकर और बहुत सारे संजय पत्रे, ये सारे जो उनके टीम मेंबर है ना, चारों तरफ फैले हुए हैं और हर एक एक बारीक बारीक चीजों के ऊपर ध्यान रखते हुए, और ये बहुत इंपॉर्टेंट होता है और तभी जाके आपका जो सक्सेस है वो रेट कितना है या आपकी टूर्नामेंट किस तरह से सक्सेस होती है उसके ऊपर पूरी तरीके से ये निभाया जाता है.
पुन्हा एकदा थोडंसं बॅटिंग लाईन मध्ये थोडंसं बदल पाहायला मिळतोय. मागाशी बंटी पाटीलला थोडंसं मागं ठेवलं होतं, विनीतला पुढे प्रमोट केलं होतं, परंतु या सामन्यामध्ये पुन्हा एकदा बंटी पाटील स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतो, सलामीला आलाय. ऑन the strike असणारा महेंद्र अंधारे जो बुऱ्या नावाने स्पेशल ओळखला जातो, एक चांगला खेळाडू म्हणून नक्कीच प्रचलित झालाय. आपण जर पाहिलं तर श्री धावीर महाराज चषकामध्ये सुद्धा त्याची कामगिरी चांगली राहिली आहे. सातत्याने टेनिस बॉल cricket मध्ये चांगलं नाव त्याचं सातत्याने घेतलं जातं.
देखिए सुजीत पाटिल यहाँ पे कितने वक्त से खड़े हैं और बहुत ही हर एक बारीक बारीक चीजों के ऊपर ध्यान देते हुए.
तोच बॅटर सध्याच्या घडीला Mahendra Andhare on the strike. गोलंदाजी मार्कवर जय हनुमान सर्वे संघाकडून गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय राज.
याच दरम्यान आपण बघतो सूर्योदय पालती संघाचे माझे अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू.
या सामन्यावरती राज करणार का हे प्रश्नचिन्ह असेल. 12 चेंडू 20ची गरज.
हा हा हा, स्वागत केलंय अतिशय अप्रतिमरित्या.
मॅच 1.
आल्या आल्या मारतो एक जबरदस्त मंथन डाकी ब्रँडेड षटकार.
याच्यातून विजय होणारा संघ अर्थातच श्री साईनाथ मोरे संघासमोर अंतिम सामना खेळलेल्या स्पर्धेचा पहिला चेंडू. पहिल्या चेंडूवरती धमाका, हाय अँड हँडसम भुऱ्या.
मंथन डाकीच आहे.
44 रन स्कोर कार्ड पर लग चुके हैं।
पुन्हा एकदा जोरदार प्रहार, हाय अँड हँडसम, अप्रतिम दर्जाचा.
बीच घाणेकर के ऊपर फिर से एक बार किया है हल्ला.
दोन षटकार घेतले आणि तिसरा षटकार ठोकला तर थळचे वसीम अक्रम आणि सर्वांचे लाडके शाबीर भाई कुरेशी यांच्याकडून 1000 रुपयांचं पारितोषिक असेल.
दाखवलं होतं, सिंगल सिंगलने मॅच पुढे नेले होते, पण इथे मात्र काहीच वेगळा इरादा घेऊन मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. ओ, पंचांचा इशारा नोचा असणार आहे. 7 धाव
जी हाँ, अपना बल्ला जोर से चलाया था मगर मिडल ऑफ the bat नहीं कर पाए, मिस टाइम कर गए, अपने आप से नाराज होंगे.
आणि हा चेंडू अचूक टप्प्याचा राहिलाय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळतीये. अजून सुद्धा इथे श्री साईनाथ मोरेला संघाच्या कर्णधाराला विनंती करतो आपण टॉस बॉक्स येऊन थांबायचं आहे.
बहुत ही शानदार शुरुआत यहाँ पे मंथन डाकी की.
धन्यवाद.
कुल मिला के रनों की संख्या हो चुकी है 50 रन 3 विकेटों के नुकसान पर.
या ठिकाणी सामना आता कुठल्याही क्षणी संपुष्टात येईल, त्यामुळं नक्कीच आपण अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कौल करणार आहोत.
मंथन डाकीने अल्पावधीमध्येच आपल्या खेळाने सगळ्यांना प्रभावित केलेला आहे.
आणि इथे हा सामना जिंकला शेलार फायटर संघाने.
बेस्ट ऑलराऊंडर परफॉर्मन्स त्याच्याकडून बघायला मिळते.
अभिनंदन शेलार फायटर संघ, त्याचप्रमाणे कौतुक खऱ्या अर्थाने जय हनुमान सर्वे संघाचं सुद्धा.
खारेपाटचा विभाग सुद्धा एकापेक्षा एक बेस्ट खेळाडू आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. अतिशय चांगले खेळाडू त्या ठिकाणी आपण बघतोय.
अंतिम सामन्याचा नाणेफेकी आपण करणार आहोत. टॉस बॉक्स मध्ये यायचं आहे. शेलार फायटर संघाचा कर्णधार प्रियेश पवारला विनंती करतो आपण त्वरित या, कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका मित्रा, लगेच ये, कारण श्री साईनाथ मोर्याले संघ या ठिकाणी उपस्थित राहिलाय, त्याचा कर्णधार तिथे आहे.
फुलटॉस चेंडू, खराब चेंडू होता, परंतु सरळ बॅटने चेंडू वाईडिश लॉंग ऑनच्या क्षेत्रामध्ये जातोय. वन बाउन्स सीमा रेषा पार, चौकार.
कुठल्याही प्रकारचा विलंब करू नका मित्रा, लगेच ये. या मॅचचा मॅन ऑफ the match पुन्हा एकदा ठरतोय महेंद्र अंधार्या. पुऱ्या आपण यायचं आहे. मॅच फिनिश केली पहिल्या 3 चेंडूवरतीच, अप्रतिम दर्जाचा खेळ.
भाई, Semi final झाली काय?
वक्त कितना कीमती होता है,
नक्कीच हा प्रश्न योग्य होता.
नक्कीच हा प्रश्न जो बाथरूम मध्ये गेला असेल ना, बाहेर येते तर मॅच फिनिश झाली आहे.
मंथन डाकी के हाथों से वक्त छूट गया. 3 छक्के तो आए हैं मगर एक बीच में बिंदी गेंद दी है, वरना 4000 रुपए का इनाम वो प्राप्त कर सकते थे.
तर आपण जाऊया हल्लक. परंतु असं वाटलं होतं की 20 सुद्धा डिपेंड करेल, परंतु आज अंधारे काय थांबायला तयार नाही आहे.
मगर मंथन डाकी जानते हैं कि यहाँ पे छक्के और चौके या पैसे जरूरत नहीं है, यहाँ पे हमारी टीम की जीत जरूरत
आपण एवढ्या लांबून कशासाठी आले आणि आपल्याला विश्वास दाखवलाय, त्यासाठी त्यांनी आपण बदल सर्वप्रथम आपण मॅन ऑफ the match देणार आहोत.
धन्यवाद.
क्योंकि टीम अगर जीतती है तो ये तो आने वाले रिकॉर्ड बनेंगे, पैसे भी मिलेंगे, सब कुछ होगा, मगर सबसे पहले टीम की जीत.
शिवाजी शेलार संघ मालक आहेत शेलार फायटरचे, त्यांच्या संघाच्या माध्यमातून महेंद्र अंधारेसाठी 500 रुपयाचं कॅश प्राईज आले, ते आपण पोहोचवायचे तिथपर्यंत.
ओके,
उमेश घाणेकरने यावेळेला मात्र चेंडूवर बोटं फिरवली.
मी दत्तारामजी ठमके साहेब आपण या आणि अनंतजी ठमके साहेब आपण सुद्धा यायचं आहे.
चेंडू हवेत गेला, फलंदाजाला चूक करण्यास भाग पाडलं. चेंडू.